जास्त मुळे आहे, पण अँगल लावायचं आहे आणि सरळ करायचं, म्हणजे काय होईल?
हा. हा. काय झालं, रिअल लेक का ते? हा होय.
वालाच्या शेंगा इकायला सरळ राहील ना, फरक होईल.
हा.
ताराने बांधू. तिला खायला आणायचं ना काही?
ते म्हणलं होतं आताच खायला.
हा, एक तर थंडी, सर्दी झाली शिरीला.
शेळ्यांना सर्दी झाली.
हम्म हम्म कुठं विराज बघ तिकडे माती कुठं टाकतोय.
तो पिरांनी मातीच केलं बाकी भरपूर.
तर सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी आत्ता वाजल्या 7. तर ह्या साईडने सूर्य उगत असतो, पण आभाळ आलंय, त्याच्यामुळे सूर्य काय अजून उगला नाही. आणि सकाळच्या वाजल्या 7 आणि विराज आणि मी चाललोय रानात. तुम्हाला दाखवतो तर रानात कशासाठी चाललो. विराज पुढं पुढं चाललाय, कारण आम्हाला टिकाव घेऊन घरी जायचंय. एक झाड आम्हाला लावायचंय नळल, पण आता तर टिकाव घेऊन जायचंय सध्याला. तर विराज पोहोचलाय रानात. विराज, टिकाव कुठे? टिकाव कुठं ठेवलेला आहे बघ ना, माहिती का तुला टिकाव? हा, अण्णाला विचारू कुठं ठेवलाय म्हणून. बर चालतंय.
लावल्या शापू,
मिरच्या, शापू,
मिरची, शापू, अजून वांगे, अजून मिरची, अजून त्याच्यात वांगे, मिरची.
वांगे, मिरची. आणि चला आता.
टिकाव.
तर आम्ही आलो टिकाव न्यायला, विराज आणि मी रानात. तर विराज आल्या आल्या आलाय कोथमीर बघायला. तो कोथमीर बघतोय सध्याला रानात कशी आली, वांग्याचं बी, मिरच्या सगळं बघतोय माग विराज. तर सकाळ सकाळ टिकाव घेऊन जायचंय. एक झाड आहे ते रेल आहे, त्याला थोडंसं काहीतरी सपोर्ट टाकायचा आहे आणि मग ते सरळ होईल, त्यासाठी आलो टिकाव न्यायला. पण टिकावच रानात काय सापडाना. का रे विराज? चाक, हा गाडीचं चाकाचं हे पडलंय ना. बघू ना आता टिकाव हा इथं टिकाव पीस सापडलाय. सापडला का टिकाव? हो, तुला झेपल का? हा हा, टिकाव सापडलाय का? तुला घेता येईल का? टिकाव घेऊ. आणि समजाय ना, सगळ्या वस्तू आहेत ना आपल्याकडं? हा बरं बरं, चला आता घरी. सकाळ उठल्याबरोबर विराज आणि मी आलो तर रानात. त्याचं कारण बी असं आहे की आम्हाला ते झाडाचं अगोदर रेल होतं झाड, आणि सकाळ सकाळ लवकर उरकल म्हणून आम्ही डायरेक्ट सकाळी सकाळीच रानात आलो टिकावून यायला. विराज चल आता पटकन. आ वालाचं झाड आहे ना, हा वालाचं झाड सरळ करायचे आपल्याला. चला पटकन सकाळ सकाळ. तर कल्याणी चालली शाळेत, कल्याणी पळती शाळेत, उशीर झालाय कल्याणीला.
ती झाड आहे की ही असं वाकडं झालेलं आहे, म्हणजे वेल आहे आणि ही जाळी झाली वाकडी, ह्याला करायचं सरळ. आता अँगल आतून उकरून लावा का बाहेरून लावा एक अँगल सपोर्ट, ते विचार चाललाय माझा. विराज तर बाहेरून लयच वाकलाय, बाहेरून लावला तरी सरळ होईल ओढून आणि आतून लावला तरी बी होईल सकाळ सकाळ. हा
काय ते? काय हे? ते कशाच्या झाडाच्या मुळ्या आहेत त्या पार.
हे झाड कसं मुळे आहे, पण तिथं अँगल लावायचं आहे आणि हे सरळ करायचं, म्हणजे काय होईल, रेल वालाच्या शेंगा इकायला त्याला होत्या आणि हे अजून जायचं लांब लांब, ते कुठं जाईल मग ह्याच्या आपण लावून देऊ.
हा हा, काय झालं? रिअल आहे का ते? हा होय. हा, अगं बाय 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 बाय, सकाळ त्यासाठीच चाललंय काय नाही हे सगळं?
उकरा उकरी चाललंय.
अयो,
विराजने केलंय, विराजने केलंय.
ती काय म्हणतो विराज? तू केलंय बाई हे?
विराजची गाडी आणली माती भरायला,
अगं हा, ते बघा त्यात भरायला दी माती त्यात. चल साईडला विराज आणि घे त्यात माती भरेव. दाखवती कशी माती भरायची त्याच्यात.
माती भरून देऊ त्याला, जाऊन देईन ते. माती विराजच्या गाडीला. हा जाऊन द्या, खाली खाली न्या, जाऊन द्या तुमचं टिप्पर, जाऊन द्या, दुरी बांधून ओढा.
जाऊन दे विराज, जाऊन दे आता. ठीक आहे, दोरी इकडं गुतली वरून वरून हाताखाली, ह्या ह्या हाताखाली गुतली विराज.
कोणता अँगल लावायचा आहे दीपा?
हा हो बघ, हिथं अशी दोरी गुतली, हे बघ, ही अशी काढायची दोरी. आणि चला जाऊन दे तुमची गाडी. मागं बघा पडतान.
बरोबर अँगल
अँगल कुठे?
चल. कोण?
काय बाय, शेळ्या मस्त बसल्या सकाळ सकाळ. काय ग बसलीस का? काय अँगल आहे वय?
हा असा लावला सरळ तर थोडं राहील ना, फरक होईल ना, ताराने बांधू अँगल.
हा ही काय बघती माझ्याकडं?
खायला आणलंय की ती काय खायला?
हा होय, चल बाई तुला मांडायचंय खायला, चला. का ग बघती? का ग बघती?
हा खायला नाही आणलं तो काही, तिला खायला आणायचं ना काही.
का म्हणून बघतीस? हा ते मांडलं होतं आताच खायला.
हा एक तर थंडी सर्दी झाली शिरीला.
शेळ्यांना सर्दी झाली काय? त्यांना होत्यात वाटतंय, त्यांना होत्यात काय नाही.
खायला काहीतरी, हा हा काहीतरी खायला आणायला पाहिजे होतं.
हा
इकडं बघ, ही पण कशी गप बसली इकडे ह्या साईडला पत्र्यावर बसली.
तिथं पत्र्यावर बसली. चला काय करायचंय तुम्हाला?
तर चला अँगल लावून घेऊ आपण. हा हे लावू ना झाडाला सपोर्ट.
काय करायचं तुम्हाला आता? हा
विराज बघ तिकडे माती कुठं टाकतोय
त्या पोरांनी मातीच केलं बाय टिपर पण ते.
बघ, आवाज पण काढतोय गाडीचा.
चला चला चला, तुम्ही आवरा आता, मी आवरू का?
विराज चला अजून एक टिप्पर भरायचं, चला. हा
तुमचं चालू द्या आता, आवरतो आता.
बरं बरं ठीक आहे, घ्या आवरून तुझं सकाळ सकाळ. काय रे बरे हो माती.
चला, सकाळ सकाळ दीपालीचं उठल्याबरोबर काम चालू आहे, गिरायकाला सामान देणं.
अरे वा, हे कोणती आली लक्ष साबण?
हा, लक्ष तशीच आहे, पण काही फ्लेवर चेंज असेल.
नाही. सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आमचं चालू झालेलं आहे आमचं दुकानाचं काम. उठलं की चालू होतंय. इथं आम्हाला गुड्डे सापडा.
20 आहे, गुड डे नाही, 20 आहे.
नाही, गुड्डे आहे की हे बघ.
आहे का?
गुड्डे आहे पण वरती लावलेला नाही, त्यामुळे सापडत नव्हता लवकर.
असं आहे का?
तर आता आताच गुड्डे आम्हाला सापडलेला आहे.
हां हां हां.
आणि चला आता आज कोण वार आहे ग? शनिवार. तर अशा आहे शनिवार आणि आज आहे शाळा, है ना?
शाळा लवकरच आवरावं लागेल.
कारण दुपारनच सुट्टी, उद्या रविवार परत सुट्टी, सगळ्या सुट्ट्याच.
ओके,
सर लोकांची मजा आणि लेकरांची मजा.
बरं चला, बाकीचं आज सकाळी उठल्यापासून चालू झालंय. आपल्याला आंघोळ वगैरे करून आवरावरी करायची अजून.
हे पोरगं,
विराजला शाळेत पोरगं काय?
ते कसं करा.
हां हां हां, ज्याचे त्याचे कामं चालले, शाळेत चाललेत पोरं.
चला.
गटारात ठोकावत ते.
काम करू लागत गाड्याला.
हा, काम करू लागतोय विराज. हात नको घालू, हात जाईन विराज, हात चेंगरत असतोय. आता एकदम थाट झाला, एकदम सरळ मस्त पैकी. हे थोडं ओढून बांधावं लागेल त्या अँगलला. अँगलमध्ये फरक आहे, त्या अँगलला बांधलं की एकदम थाट होईल.